पूण हांव वेल सुभाषा दुकानार मारपा मातशें.
हा, मारताय बीन तूं ड्युटेर?
काय दिल ना.
हा, बरें आसा.
कचड्याचेर काय दिल ना, मागीर कितें करूं?
हा, ड्युटेर मारताय बीन तुमी?
मागीर पिल्लूक मारता आनी मातशें मारला न्ही थोडें, मागीर जायना बासवाना कितें करपाचें, कुसलेले कीड पडटा.
हा, सोरो पिवपाकू पडटा.
मागीर पिवची पिलना जाल्यार जायना, वोकपा येता बाय.
बरें बरें बरें.
मागीर मारना जाल्यार जाता रे.
कितलो मारपाक पडटा दिसा?
कितें घांटा एक हाफ कुट.
हाफ कटर मारचे पडटा.
रियल. अरे पोर.
लास्ट खंय म्हणल्यार गेल्लो रे ते सायडीन?
रंगे घरा कडेन.
रंग्या घरा कडेन, मागीर तेजे मुखार घर ना?
आनी घर आतां मागीर खबर.
ना, सांग रे, ते सायडीक घर ना न्ही?
आनी घर आतां मागीर खबर.
तूं गेल्लो हाडपा, कचरो हाडपा तूं गेल्लो?
हय, रंगे घराचो ना अशें येयलो.
रंग्या घरा कडेन गेल्लो लास्ट?
लास्ट.
मागीर तेजे मुखार घर आसा तुका खबर ना?
खबर आहा, पूण म्हाका कितें खबर घेता की ना.
घेता. अरे, डोर टू डोर जेन्ना कचरो हाडपा वयता पळय.
तुका कितें सांगलां हांव?
Door to door.
हांवें तुका तुगे घरा सोडलो पळय, तुका कितें सांगलें, ते करून तूं यो. ते फाटलें घर आहा पळय, ते करून हांव तुका यो म्हणलेलो सारकी. आतां तुका खबर आसा मरे ते सायडी?
हय, ते खबर आहा सगळो.
हा, तुका खबर आसा म्हणटकीर
पूण म्हाका दिता की ना काना खबर.
अरे दितक म्हणल्यार डोर टू डोर कलेक्शन कचरो जो आसा, डोर टू डोर कलेक्शन जावपाक जाय.
अरे ते दिवंक ना, आमचे
खबर ना कितें रे?
असं अरे सगळं पिल्लूक मारपाक घे.
तूं ताची उलयनाका.
पावस पावस जाल्ल्या थंय तुमगेलो कचरो व्हरपाक मनीसच गेलो ना.
आमी ताका सांगले.
पावसाक फूल पावस, तेंकां गेल्ले ना थंय.
असं रे, फाल्यांच्यान वयता.
फाल्यांच्यान न्हू रे. अरे लोक पयशे दिता, पयशे.
मागीर
लोक पयशे दितात, म्हयन्या म्हयन्या लोक पयशे बारीक करता.
म्हाका खबर ना आसलेलो.
मागीर तुका सांगपा जाय न्हू रे.
अशें उलय.
म्हाका खबर ना न्ही रे.
हा.
तुम्ही ते सायडीन म्हणून.
खबर ना. आयकय, पावस जाल्ल्याक थंय कचरो हाडपाक गाडी गेलीच ना. गेल्या सारकें सांग, गेल्या?
ना, ना.
गेल ना मरे?
पावसान तुका हांव सांगले भाई.
हय, हय.
उदक भरलें जाल्यार तुका खबर हा.
ना, थंय चलोन वचपा मेळटा. लागीं लागींच घरां आसा न्हू ते.
ते जालें.
हय हय.
आतां हेणे म्हाका उदक कितें सांगलो, हे सगळे आपल्याक खबर आसा. हे कलेक्ट करून आपण येता.
हा, म्हणजे हो गेल ना?
हा.
हो गेल ना.
रंगे घरात लास्ट ना रे.
आनी मुखार करूं ना रे फुडें.
म्हाका कितें खबर रे, तेच
हो, problem.
म्हाका खबर ना, न्ही वेल्यान म्हाका कितें खबर फुडें.
अशें करून हे पळय नांव पिड्ड्यार जाता.
मारून गेला तरी पूण हांव वेल सुभाषा दुकानार मारपा मातशें.
हा, मारताय बीन तूं ड्युटेर?
काय दिल ना.
हा, बरें आसा.
कचड्याचेर काय दिल ना, मागीर कितें करूं?
हा, ड्युटेर मारताय बीन तुमी?
मागीर पिल्लूक मारता आनी मातशें मारला न्ही थोडें, मागीर जायना बासवाना कितें करपाचें, कुसलेले कीड पडटा.
हा, सोरो पिवपाकू पडटा.
मागीर पिवची पिलना जाल्यार जायना, वोकपा येता बाय.
बरें बरें बरें.
मागीर Mask बीस काय ना.
ओके, thank you. आज फाल्यांच्यान वयता मरे? फाल्यांच्यान वयता मरे?
मागीर फाल्यांच्यान या.
हा.
फाल्यांच्यान हांव येता तुज्या घराचे सगळो अशी आतां घरा कडेन दोन पाटी गेला.
हय.
बरो खो रावंड मारता, ओके?
Okay okay.
मागीर हँडग्लोज बिंग्लोज काय ना पळय मरे, तेल तेल.
हँड ग्लोज दिना?
पावडर, हळदी पावडर.
हँड ग्लोज दिना?
हँड ग्लोव्ह बाई, आतां जाय तुका.
हँड ग्लोज ना?
तूं विचारू ना म्हाका.
मागीर
हे आतां ते आतां तूं ड्रायव्हर रिक्षाचो, जेन्ना तूं हे लेबरांक सोडटा एक जाग्यार, म्हणजे वचोन ते कलेक्ट कर म्हण सांगता. आतां हो लेबर वचना ती मिस्टेक काय कोणाची मिस्टेक आतां ही?
पळय, आतां तेका विचारलो, बाबा तुका एरिया खबर आसा? हो म्हणपाक लागलो आपल्याक खबर आसा. हांव तेका कितें सांगलें, हे सगळे कलेक्ट कर, तूं यो, हांव दुसरे कडेन करता, ते कलेक्ट करून येत म्हणले. कळ्ळें न्हू? आतां पळय म्हजे कडेन मनीस बी कमी आहा, तरी हांव कितें करता सांग पळया. हा, हांव स्वता डेस्टीन लोकांले घेवन हांव कचरो दिता.
सारकें.
अशें कोणचो ड्रायव्हर काम करपी कोण ना.
सारकें.
हा.
हय, ही तुजी मिस्टेक ना. आतां हितून पळयल्यार तुजी मिस्टेक ना, जावं कॉन्ट्रॅक्टराची मिस्टेक ना. कॉन्ट्रॅक्टर कोण तुमचो?
कॉन्ट्रॅक्टर कोणूच ना, डायरेक्ट पंचायती आमगेले सध्या.
हा, कळ्ळें कळ्ळें.
कळ्ळें न्हू? आतां हो कायतान म्हणटा पळय, आमचे भाशेन तोय एक काम आहा.
कळ्ळें कळ्ळें.
कितें? हा, आतां कोण कर फोन केलो न्हू, तो म्हाका फोन करता.
हा हा हा
आत्तां म्हाका जस्ट तेणी फोन केल्लो, तुगे घराडे उरले म्हणून. आतां तुगे घराडे गेले जाल्यार तुका कुलोप आशिल्लो.
हय हय.
हा, तरी ताका दोन पाटी धाडला हांव.
सारकें ना, तें घर जें आतां ओल्ड घर आमचें तेवटेन, सो ते सायडीन जे 5-6 घरां आसा थंय आतां पावस पडलेल्या कचरो हाडपाक हे गेलेच ना. सो पयशे व्हरपाक मात म्हयन्या म्हयन्यान येता.
पावसाक हांव आमी तुका बी सांगले कित्याक लागून ते गाडी वचना बाबा.
ना चलोन असो मेळटा.
मेळटा, तरी हांव कामाक धडटालो पळय लोक ते वचून येनाशिल्ले.
सारकें.
कळ्ळें न्हू? हो मनीस आपल्याक खबर आसा म्हणून हांव एका सोडून गेलो.
हय, आतां पळोवपाक गेल्यार ही लेबराची मिस्टेक हितून पळोवपाक गेल्यार, कित्याक तूं जाणा तो घेवन येता, तो हाडटा काय ना, तो हाडटा काय ना ते तुका खबर ना, अशें जाता.
आतां हाडना न्हू, म्हाका सांगपा जाय. आपूण हे अमूक कडेन कचरो सोडला, मात वचून घेवन या म्हणल्यार हांव वच न्हू तेज्या बरोबर.
सारकें, हय हय हय. ओके, थंय मरे 5-6 घरां आसा थंय आतां हेंकां फाल्यांच्यान धाड, कचरो कलेक्ट करपा लाय.
ओके ओके.
ते म्हयन्या म्हयन्या लोक पयशे दिता, पयशे दिता हेजर तेंच्यांनी हाडपाक जाय.
ना बरोबर न्हू.
हय.
आत पळय, आतां तूं कितें म्हणटा न्ही, हँडग्लोज ना.
हय, हय.
हेजे पयलीं म्हजे मुखार आतां गाडी चालू करून तिसरो म्हयनो हो.
हय.
हा, आतलो मनीस म्हजे कडेन केन्ना उलयल ना कितें म्हणून हँडबोट दिल ना, हे दिल ना, वखता हे येता म्हणून.
हय. हय.
कळ्ळें न्हू? आतां हे मनशा काम करपा जाल्यार येवपा जाय, ना जाल्यार तेणे सुटी करपा जाय.
सारकें.
बरोबर.
हय, ओके. आनी तेणें तेंय सांगलें आसा, आमी इल्ले मारताय म्हणून सांगलें तेणें.
हा, ते तुमी पळोवन घ्या.
हय हय.
मागीर मारना जाल्यार जाता रे.
कितलो मारपाक पडटा दिसा?
कितें घंटा एक हाफ कुट
हाफ कटर मारचें पडटा.
रियल. अरे पोर गेलो पळय पिलूक मारलेलो, पूण म्हाका खबर ना ते सायडी दिता म्हणून. पिलूक मारले काय ना म्हणून सांगले.
पूण तुमी डेली गेल्यार दितले न्हू लोक, तुमी डेली वचत ना.
आज बी गेलेलो.
काय ना म्हणून ते न्हू आमगे करते ते ना दिवनी.
काम आसा वचपाचें
ते ना म्हणले आई.
ना न्हू, तुमी डेली वचपाक जाय.
सुभाष भाभी बी सांगले काय ना म्हणून.
डेली वचपाक जाय, तुमी डेली वचपाक जाय.
ते कामा वचून तेगे घराड वचून येवपा आमगे काम.
म्हाका बी खबर ना ते सायडी बी घेवपा जाय.
दिवनी ना दिवनी हे ड्युटी आमगेली.
काम तुमचें वचपाकच जाय.
हे ड्युटी आमगेली.
हय.
ओके.
Okay, done. नमस्कार. आयचो विशय जो आसा हो सावड्ड्या मतदारसंघातल्या सावड्ड्या पंचायत एरियेन वार्ड नंबर 1 आंबेउदक हांगसरलो विशय घेवन येयल्लो आसा. आनी फाटीं हांवें हो एक विशयाचेर उलयल्लो की कचरो जो आसा हो कचरो व्हरपाक गाडी सारकी येयनासली, त्या विशयाचेर हांवें व्हिडियो केल्लो. तेजे उपरांत गाडी कंटिन्युअस येवपाक लागली, मदीं मदीं दांडी मारू पूण येता, व्हरता, कचरो व्हरतात. पूण अशें जाल्लें आसा की पावस पडोन आतां पावसाचो जो सिजन आसा हो 3 म्हयने, आतां तिसरो म्हयनो जो आमचो देसायवाडो आसा, जे मूळ लोक आसा, मूळ गांवचे लोक जे रावतात ह्या जाग्यार गाडी 3 म्हयने जाले वचना, जावं तेंचो मनीस वचना. आयज अशें जालें की हांव महिला मंडळा कडेन आसलो तेन्ना कचऱ्याचो जो कचरो कलेक्ट करपी मनीस थंयच्यान येतालो, तेका हांवें विचारलें की ते सायडीन तुमी कित्याक वचना. तो म्हाका सांगपाक लागलो की रंगो रंगो म्हणून एक मनीस आसा आमच्या गांवान, तेज्या घरा कडेन आमी लास्ट वयतात, तेजे फुडें आमी वचनात, थंयच्यान आमी येतात. म्हणजे हांवें कितें केलें, पंचायतीन पयलीं फोन केलो, जो शंकर म्हण आसा तेका हांवें फोन केलो आनी तेका सांगलें की ते सायडीन गाडी वचना, लोक म्हाका सांगता पूण तेवटेन गाडी वचना, मातशी तेवटेन गाडी धाड अशें म्हणून हांवें तेका फोन केलो. जाल्यार तेणी म्हाका रोखडोच 5 ते 10 मिनटां भितर परत कॉल केला आनी म्हाका सांगलें तेंचो सुपरवायजर जो आसा तो कायतान तेंचो सुपरवायजर अशें ते सांगतात. जाल्यार तेका विचारून तेणें म्हाका परत कॉल केला आनी म्हाका म्हणटा ना आमी कायतानाक विचारलें, तो म्हणटा की आमी गांवभर लोकांचो कलेक्ट करता, खंयच उरना. म्हणजे हांव फटींग म्हणून हांवें वचोन परत ज्या लेबराक हांवें विचारलेलें त्या लेबराक वचोन परत तेजे हांवें व्हिडियो घेतलो. इतल्याच कामा खातीर आमी फटींग. आमी जेन्ना रिपोर्टर तुमकां कॉल करून सांगतात बाबा अमके कडेन अमके जाता म्हणून सांगता तेन्ना तुमी आमकां फटींग करतात म्हणून हांवें वचोन आतां बायट घेतलो जाल्यार बायटीन तो सुद्दां सांगता, व्हिडियोचेर सांगता की आमी रंग्या घरा कडेन लास्ट करता, तेजे फुडें वचना, तेजे फुडें जी घरां आसा थंयच्यान कोण हाडटलो कचरो. तेंचे कडल्यान म्हयन्या म्हयन्या पयशे घेतले वयता. पयशे व्हरपाक जी बायल मनीस येता ती तेंचे कडल्यान पयशे हाडटा पूण कचरो व्हरपाक येयना. आतां कोणाक धरपाचें? ड्रायव्हराक विचारलें, जी रिक्षा येता ते ड्रायव्हराक विचारलें जाल्यार ड्रायव्हर म्हणटा की आपूण मदीं रावता आनी लेबराक धाडटा फुडें वचोन कचरो हाड म्हणून. तो लेबर खंय वयता तो तेका खबर ना म्हणटा तो. आतां सुपरवायजराचें काम कितें आसलें, तो लेबर जे तुमी धाडटा ते लेबर कंटिन्युअस लोकां घर घरांनी वयता काय कितें हें वासूस करपाक जाय आसलें, पूण हें खंय तरी जाल्लें ना. आतां ते लेबर म्हणटा की आमकां सोरोय पिवपाक जाय. सगळे ह्या व्हिडियोच्या माध्यमांतल्यान दाखयतलो की लेबर डायरेक्ट सांगता की आमकां इल्लें पिवचेंच पडटा म्हणून, म्हणून ते खंय पिता. म्हाका जाल्यार अशें दिसता ते पिता ह्या कारणान तांकां खंय गेले, खंयच्या घरान हाडलो कचरो काय ना हें तांकां याद उरना आसतली.
दुसरी गजाल अशी आसा, पंचायतीनच मातसो लक्ष घालपाक जाय की हे कचरो डोर टू डोर सारको कलेक्ट जाता काय कितें, हे लोकांच्या घरां सोडटा काय कितें, लोकांक कचऱ्या बद्दल त्रास आसा काय कितें, ही वासूस काडपाची गरज आसली, पूण हें खंय तरी जाल्लें ना. पंचायत फक्त बिजी आसा एकूच कामा खातीर, जे वॉर्ड नंबर 1 आंबेउदक ह्या वॉर्डा भितर इलिगल प्लांट जे खडयेचे क्रशर येतात तांकां प्रोविजनल एनओसी दिवपा खातीर ही पंचायत बिजी आसा. ही प्रोविजनल एनओसी दिले उपरांत तेंच्यांनी प्लांट हांगसर घालून माल व्हरपाक लागले, सगळें प्रोडक्शन चालू केलें, पूण तेंच्यांनी पक्के जे तांकां जे परमिशनां जाय ती घेतल्या काय कितें हें पळोवपाक सुद्दां तेंचे कडेन टायम ना. फक्त ते पळयतात की प्रोविजनल एनओसी दिवपाचें काम, हे बारीक सारीक कचरो आनी कितें लोकांच्या विशयाचेर तेंचें लक्षच ना. हांव उलयलो जाल्यार नंदेश वायट, नंदेश रिपोर्टर वायट हें दाखोवन दितात. हे लोकांच्यो गरजो ज्यो आसा, हांव सदांच लोकां खातीर व्हिडियो करता, लोकां खातीर जे लोकांचे त्रास आसा ते हांव लोकांच्या नजरेन हाडून दिता. बरेच दीस जाल्ले हांवें हांगसर न्यूज करपाचें सोडून दिल्लें, कित्याक उलयले उपरांत आरपाटें येता मागीर आमचेर, जे इशू हायलायट करता तेका वेगळी दिशा दितात, राजकारण करपाक सोदता म्हणून सांगतात, जावं आनी कितें सोदता म्हणून सांगतात. न्यूज करपाचे 2 म्हयने बंद जालो, दुसरे कडेन गेले, दुसरे कडल्यान न्यूज हायलायट केले, वॉर्ड नंबर 1 जावं सावर्डे पंचायत एरियेचे न्यूज सोडूनच दिले, आसूं नाका, पूण ते सोडले जाल्यार सुद्दां सांगतात की नंदेशाचे न्यूजच ना, नंदेश गेलो सोडून काय कितें, हेवूय उलयतात. नंदेश फक्त लोकांचे ज्यो गरजो आसा, बारीक सारीक गरजो आसतल्यो ह्यो नजरान हाडीत रावतलो. लोकांक जे जाय तें नजरेन हाडून दिवलें, तेज्या उपरांत जी कामां जाता हेंच पळोवपाक नंदेश आसा. फक्त म्हाका कसलेंच राजकारण नाका, जावं न्यूज हायलायट केलो म्हणून म्हाका कोण कितें हाडून दितले हेंय आमी केन्ना पळयना, पूण आमी लोकांक जें जाय, लोकांची गरजो आसा तितक्या पुरतेच व्हिडियो करता. सो पंचायती कडेन मागता ह्यो लोकांच्या बारीक सारीक गरजां कडेन लक्ष दवरचें, ते प्रोविजनल एनओसी त्यो प्लांटांक दिवपाच्यो त्यो मातश्यो कमी करात, लोकांचेर लक्ष दवरात, लोकांच्यो जे अडचणी आसा त्यो समजून घेयात. आनंदेश सावंत देसाय, तुमी पळयतात आवाज तुमचो आमचो, सावर्डे.